नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, TAIT 2025 तिसरी टेट असणार आहे. ही परीक्षा कोण घेणार याबाबत 2 दिवसापासून सोशल मीडियामध्ये भरपूर सारे मेसेज येत आहे. भरपूर मुलांचे कॉल मेसेज आल्यानंतर काही विद्यार्थ्यांनी स्पष्ट केलं की सर याबाबत आम्हाला स्पष्ट जर सांगितलं तर आम्हाला अभ्यास करताना योग्य दिशा मिळेल. सो IBPS घेणार की MPSC? आता MPSC जर घेणार म्हटलं तर MPSCला परत हे सगळ्या गोष्टी अपडेट करावं लागणार आहे. सिलेबस असेल, क्वेश्चन पेपर असेल, महाराष्ट्रामध्ये ही एक्झाम राबवायची म्हटलं तर 2.5 लाख विद्यार्थ्यांचं नियोजन असेल, ह्या सगळ्या गोष्टी MPSCला कराव्या लागणार आहे. आणि अर्थात लक्षात घ्या, MPSCकडे ऑलरेडी भरपूर सारे रिझल्ट आणि भरपूर साऱ्या प्रोसेसमध्ये अडकलेली आहे. MPSCकडे सदस्य संख्या सुद्धा सध्या कमी आहे. सो ह्या सगळ्या गोंधळामध्ये मुलांचा गोंधळ अजून एकदा वाढला की ही एक्झाम कोण घेणार. सो या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला काही पाठीमागचे जे शासन निर्णय झालेले आहे, MPSCने सरळ सेवा एक्झाम घेण्याबाबतचे शासन निर्णय, MPSCने याबाबत सरकारला दिलेलं उत्तर आणि MPSC ह्या एक्झाम घेणार असेल तर कधी घेणार याबद्दल त्यांनी काय कळवलं, थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेऊया. काही दिवसापूर्वीच म्हणजे 2-3 दिवसापूर्वी म्हणूया की अशी बातमी आली होती की माननीय मुख्यमंत्री साहेबांनी मीटिंग घेतलेली आहे शिक्षण विभागाबरोबर आणि मीटिंग घेतल्यानंतर आता ठरवलं जाणार आहे की पुढील प्रोसेस काय असणार आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, ह्या मीटिंग ज्या आहेत ह्या वेगवेगळ्या कारणासाठी होत असतात, त्या तुम्ही त्याचा संदर्भ लगेच ह्या टेटबद्दल आणि शिक्षक भरतीबद्दल लावून काही विद्यार्थी लगेच सोशल मीडियाला ते काय व्हायरल करतात. सो यामध्ये शासन निर्णय निघाला की तो कन्फर्म असतो, फायनल असतो आणि ही प्रोसेस आत्ता टेट होणार आहे. मग टेट एवढी तोंडावर जर असेल तर ती MPSC कसं घेऊ शकेल, किंवा MPSCला जर द्यायची म्हटलं तर आधी सगळी माहिती MPSCला द्यावी लागणार आहे, MPSCला सगळी प्रोसेस उभी करावी लागणार आहे. याला इतका कमी वेळ आणि इतक्या कमी वेळात MPSCला शक्य होणार नाही आहे. सो इन शॉर्ट मला सांगायचं असं आहे की ही एक्झाम तुमची IBPSच घेणार आहे, 100% 100% आहे. सो 100% आहे, तुम्ही IBPS पॅटर्ननीच अभ्यास करा, MPSCचं वेगळं काही स्ट्रक्चर क्रिएट होणार नाही आहे. तुम्ही लॉजिकली विचार करा की या संदर्भात आत्ता पुणे परिषदेच्या वेबसाईटला सुद्धा सांगण्यात आलं होतं की काही दिवसात तुमची टेट तिसरी होणार आहे, त्याबाबत त्यांनी अपडेट केलं असतं. दुसरा मुद्दा, MPSCला ह्या सगळ्या गोष्टी करायला खूप वेळ लागेल हे पण लक्षात घ्या, शक्य नाही. सो माझ्या माहितीप्रमाणे आणि आमच्या टीमच्या माहितीप्रमाणे मी तुम्हाला सांगतो की 100% ही एक्झाम IBPSच घेणार आहे. आता मी तुम्हाला काही शासन निर्णय दाखवतो, त्या शासन निर्णयाच्या आधारे म्हणजे विथ प्रूफ मी तुम्हाला सांगतो की काय गोष्टी आहेत. तिकडे जाण्यापूर्वी मी तुम्हाला सांगू इच्छितो की ज्या विद्यार्थ्यांना TAIT 2025 म्हणजे तिसरी टेटची तयारी करायची आहे त्यांच्यासाठी live plus recorded fresh batch 25 मार्च पासून म्हणजेच उद्यापासून चालू होत आहे. त्या बॅचचं नाव आहे गुरु 6.0. ही बॅच पूर्णतः लाईव्ह असेल, रेकॉर्डेड नसेल. लाईव्ह लेक्चर संपल्यानंतर ते रेकॉर्ड स्वरूपात तुम्हाला अवेलेबल असणार आहे. रेकॉर्ड झाल्यानंतर तुम्ही किती वेळेस स्टॉप करून फास्ट फॉरवर्ड करून तुमच्या वेळेत बघू शकणार आहे. आता हे जी लाईव्ह बॅच सांगण्याचा उद्देश असा आहे की लाईव्ह बॅचेसमध्ये IBPS कडनं काही रिसेंटली एक्झाम झाल्या असेल तर त्या एक्झाममध्ये IBPSने काय पॅटर्न बदललेला आहे, त्या विषयानुसार काय आता प्रश्न विचारले जात आहे, काय डेप्थ आहे, कोणत्या दिशेने ते प्रश्न विचारताय, त्याची पूर्ण माहिती लाईव्ह बॅचमध्ये असेल. रेकॉर्ड बॅच तर इथे पण अवेलेबल आहे, पण मी तुम्हाला सजेस्ट करेल रेकॉर्ड बॅच जी असते ना ती पाठीमागच्या काही महिन्यापूर्वीची, वर्षापूर्वीची असते. सो कुठेही तुम्हाला जर भेटली, दोन्ही ऑप्शन भेटले तर मी तुम्हाला सजेस्ट करेल तुम्ही लाईव्ह बॅच घ्यावी. दोघांमधला फक्त फरक आहे, इथे 500 रुपये तुम्हाला इथे जास्त लागत आहे, 2499 प्लस GST मध्ये बॅच अवेलेबल आहे. ह्या बॅचमध्ये तुम्हाला ही पूर्ण टीम मार्गदर्शन करणार आहे, ज्यांनी मागच्या वर्षामध्ये 1240 प्लस विद्यार्थ्यांची निवड केली आहे. ह्या बॅचमध्ये तुम्हाला टेस्ट सिरीज मोफत आहे, जवळपास 500 test series, bilingual test series आहे, 24,000 प्रश्नांचा सराव आहे. ह्या बॅचमध्ये तुम्हाला mentoring and doubt clearing session आहे. सो ह्या बॅचमध्ये तुम्हाला क्लास नोट्स पण आहे आणि टीचिंगच्या PPTच्या नोट्स पण अवेलेबल असणार आहे. सो लगेच तुम्ही ignite academy चं ॲप डाउनलोड करून परचेस करू शकता. ज्या विद्यार्थ्यांना वाटते माझा अभ्यास खूप चांगला झाला त्या विद्यार्थ्यांनी लगेच ही फ्री टेस्ट सिरीज आहे, 16 फुल लेंथ टेस्ट आहे. दर शनिवारी तुम्हाला ही टेस्ट दिली जाते आणि रविवारी 3 वाजता याचं पूर्ण एक्सप्लेनेशन पण असतं, जसं की आत्ता ह्या रविवारी झालेलं आहे. प्रथम 3 येणाऱ्या विद्यार्थ्यांना बक्षीस पण आहे, प्रत्येक टेस्टला बक्षीस आहे. सो आत्ताच तुम्ही टेस्ट जॉईन करण्यासाठी खाली लिंकवरती क्लिक करून जॉईन करून घ्या. तर महत्त्वाच्या मुद्द्याकडे घेऊन जातो. मागे मी एक अपडेट तुम्हाला दिली होती की सरळ सेवा गट क आणि गट ड परीक्षा घेण्याबाबत MPSCच्या सूचना काय. पहिला मुद्दा, गट ड च्या एक्झाम MPSC घेणार आणि गट क पर्यंतच्या एक्झाम MPSC घेणार आहे. कोणत्या परीक्षा MPSC घेणार आहे तर गट क च्याच घेणार आहे. दुसरा मुद्दा आहे की ज्या प्रशासन आहे किंवा शासन आहे त्याच्या अखत्यारीत जेवढेही डिपार्टमेंट येतात, जेवढे विभाग येतात, त्या विभागाअंतर्गत जेवढ्याही पदांच्या एक्झाम किंवा जाहिराती येतात त्यापैकीच एक्झाम ते घेणार आहे. तिसरा मुद्दा, कधीपासून घेणार आहे तर त्याबद्दल 2 GR आलेले आहे. एक जुलै 2024चा GR आहे, एक डिसेंबर 2024चा GR. दोन्ही GR तुम्हाला दाखवतो, त्यात काय म्हटलंय शासन निर्णय तो पण एकदा बघून घ्या. जसं की पहिला GR आहे 18 जुलै 2024चा GR आहे. ह्या GR मध्ये सांगितलं आहे विषय बघा, राज्य शासनाच्या अखत्यारीतील सर्व प्रशासकीय कार्यालयातील, बघा सर्व शासकीय कार्यालयातील गट ब अराजपत्रित आणि गट क वाहन चालक सोडला तर गट क संवर्गातील पदे सरळ सेवेने महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत भरण्याबाबत, म्हणजे गट ब अराजपत्रित नॉन गॅझेटेड म्हणतो आपण त्याला, आणि गट क ची पदं सुद्धा MPSC कडनं भरले जाणार आहे. भरण्याबाबत काय सूचना आहे हा GR सांगतो बघा, 18 जुलै 2024चा. त्यामध्ये महत्त्वाचे मुद्दे मी तुम्हाला फक्त सांगतो बघा. गट क पर्यंतच्या सर्व पदांची संपूर्ण भरती प्रक्रिया आयोगाच्या कार्यकक्षेत आणण्याची उपाययोजना सुचवली आहे. म्हणजे येत आहे, आलेली आहे का येत आहे, हे जुलैची बातमी आहे. त्यानंतर त्यांनी सांगितलं की 31 डिसेंबर 2025 पर्यंत लागू राहणार. म्हणजे काय, 31 डिसेंबर 2025 पर्यंत TCS कंपनीचे दर, त्याचप्रमाणे IBPS कंपनीचे दर पण बऱ्याच विभागांनी त्या त्या TCS बरोबर किंवा IBPS बरोबर कॉन्ट्रॅक्ट केले असेल तर हे कॉन्ट्रॅक्ट 3 वर्ष किंवा 3 वर्ष म्हणजे दिनांक 31 डिसेंबर 2025 पर्यंतच लागू राहणार आहे. का? कारण त्यांनी सांगितलंय 31 डिसेंबर 2025 तर पदभरतीची कार्यवाही त्यांच्या स्तरावर करावी. म्हणजे प्रत्येक डिपार्टमेंटला सांगितले 31 डिसेंबर पर्यंतच करावी. त्यानंतर 1 जानेवारी 2026 पर्यंत जी पदे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कार्यकक्षेत येणार नाहीत त्या पदांच्या पदभरतीच्या कार्यपद्धतीबाबत समन्वय समिती निर्णय घेणार आहे. म्हणजे 1 जानेवारी 2026 पासून MPSC नवीन जो GR काढला, नवीन ज्या पदभरती आहे, जाहिराती आहे शासनाच्या अखत्यारीतल्या, त्यांच्या संदर्भात MPSC जाहिरात घेईल. कधीपासून देईल ती जाहिरात? तर 1 जानेवारी 2026 पासून देईल. आता MPSC याच्यावरती विचार करत नाहीये. त्यानंतर आता हा दुसरा GR आहे 10 डिसेंबर 2024 चा. आता MPSC घेणार हे ठरलं, 1 जानेवारी 2026 पासून घेणार हे पण ठरलं. मग घेण्याबाबतची जी प्रोसेस आहे म्हणजे सरकार आणि MPSCच्या दरम्यान जी समन्वय समिती स्थापन केली जाणार आहे ती समन्वय समिती ठरवणार आहे की कोणत्या विभागातले कोणती पदं ही MPSC कडे वर्ग करावी. आणि मग MPSC कडे त्या डिपार्टमेंटने सांगितलं, फॉर एक्झाम्पल हा विभाग आहे, त्यानंतर ही समन्वय समिती आहे आणि MPSC आहे. विभागाने सांगितलं की आम्हाला ह्या जागा इथे MPSC कडनं घ्यायच्या आहे. समन्वय समिती कॉन्टॅक्ट करणार MPSC बरोबर. MPSC ला वाटलं की ह्या पदांसाठी आम्ही जाहिरात घेऊ शकतो, योग्य आहे, तर MPSC परत कळवणार समन्वय समितीला आणि समन्वय समिती कळवणार विभागाला. पण यामध्ये असं होऊ शकतं की विभागाने एखादी एक्झाम दिलीच नाही तर याच्याबद्दल सुद्धा समन्वय समिती विचारणा करणार, यांना विचारणा करणार, यांच्याशी सल्ला मसलत करणार, चर्चा करणार आणि त्यानंतर जर जमलं तर ही सुद्धा नवीन जे त्यांनी दिलं नव्हतं पदभरती संदर्भात ती पण MPSC कडे देऊ शकते आणि MPSC ची चर्चा करून परत ती समन्वय समितीला सांगू शकते. अशी प्रोसेस ही चालू आहे. म्हणजे जुलै 24 पासून 1.5 वर्ष ही प्रोसेस चालणार आहे आणि 1 जानेवारी 2026 पासून ह्या एक्झाम MPSC कडे जाणार, कोणत्या जाणार कोणत्या नाही जाणार हा निर्णय होणार आहे. सो ही प्रोसेस चालू आहे. आत्ता लगेच टेट एक्झाम MPSC घेणार नाहीये, त्या संदर्भात काहीही असं ऑथराईज नाहीये, शासन निर्णय पण नाहीये. मात्र हे दोन शासन निर्णय तुम्हाला सांगतात की आत्ताची टेट एक्झाम ही IBPSच घेणार आहे. याची बघा, याची SOP ठरवली त्यांनी, ह्या गट ब आणि गट क ची पदं MPSC कशी वर्ग करायची, कार्यवाहीची SOP आहे, स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसेस म्हणतो आपण त्याला. त्यात त्यांनी सांगितलंय की याच्यामध्ये जी समन्वय समिती त्यामध्ये कोण कोण असणार आहे, कोण कोण सदस्य असणार आहे. बघा हे 5 सदस्य असणार आहे, हे 5 सदस्य ही प्रोसेस कंटिन्यू करणार आहे. आता ही सगळी प्रोसेस मी ऑलरेडी पाठीमागच्या व्हिडिओ सांगितलेली आहे. सो ह्या प्रोसेसचा अंती मग हे 1 जानेवारी पासून बघा इथे लोकमतने सुद्धा एक न्यूज दिली होती बघा मागच्या वर्षामध्ये.
शासन निर्णयाबद्दल बोललो मी तुम्हाला आता, दोन शासन निर्णय. 31 डिसेंबर 2025 पर्यंत पदभरतीची कार्यवाही TCS आणि IBPS या कंपनीकडून सुरू राहील. म्हणजे 31 डिसेंबर 2025 पर्यंत चालू आहे, म्हणजे चालूच राहणार आहे. मी तुम्हाला तेच बोललो आता. आणि दुसरा मुद्दा काय, त्यानंतर सर्व पदे MPSCच्या कक्षेत आणून 1 जानेवारी 2026 नंतर गट ब अराजपत्रित आणि गट क संवर्गातील भरती केली जाईल. सो क्लिअर कट आहे. सो कुणाच्याही बातमीवर विश्वास ठेवू नका. कुणी काही म्हणत असेल त्यांना सांगा आम्हाला विथ प्रूफ दाखवा, उगाच बोलू नका. त्याने काय होते, अभ्यास करणारा वर्ग डिस्टर्ब होतो. सो विद्यार्थी मित्रांनो, डिस्टर्ब न होता IBPS पॅटर्नच आहे, आत्ता बदल होणार नाहीये. आता तुम्ही म्हणाल की सर मागणी करा MPSCने घ्यायला पाहिजे, पण MPSCने घ्यायला पाहिजे, MPSC सध्या नाही म्हणते. का नाही म्हणते, तुम्हाला GR दाखवले मी. MPSCकडे पाठीमागील एक्झामचाच भरपूर सारा गोंधळ पडलेला आहे, त्याचे रिझल्ट पेंडिंग आहे. सो तेच सावरायला आवरायला त्यांना वेळ नाहीये. सो आत्ता तुम्ही मागणी जरी केली तर MPSC घेणार नाही. MPSC हो म्हणते, पण कधी म्हणते, 1 जानेवारी 26 पासून. सो आत्ता तुम्हाला जरी वाटलं की मागणी करा, डेफिनेटली हे झालेलं आहे. सो आता मागणी कशाला करायची, होणार आहे 2026 पासून. आत्ता याच्याबद्दल तुम्ही मागणी जरी केली तर MPSCच नाही म्हणणार आहे. आणि सरकार तुम्हाला माहिती आहे, सरकार म्हणते आम्ही मागणी करतोय, पण MPSC कडे पाठीमागचाच जो रिझल्ट लावणं किंवा खूप जास्त कामं पेंडिंग आहे, सो MPSC नाही म्हणते. सो विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये आपला विनाकारण वेळ न घालवता IBPS पॅटर्न एक्झाम होणार आहे, अभ्यास चालू ठेवा. त्याबद्दल तुम्हाला मार्गदर्शनाची गरज लागली तर ignite academy नवीन बॅच 6.0 चालू झाली. ही पूर्ण टीम तुम्हाला गाईड करणार आहे. उद्यापासून बॅच चालू होते. डिस्काउंटमध्ये तुम्हाला ऑफर आहे 2499 प्लस GST. So आजच तुम्ही ignite academy ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा. या बॅच बरोबर तुम्हाला टेस्ट सिरीज फ्री आहे, ज्यामध्ये 24,000 प्रश्न आहे, बायलिंग्युअल टेस्ट आहे, यामध्ये तुम्हाला 400 टॉपिक वाईज आणि 100 फुल लेंथ टेस्ट आहे. तुम्ही फक्त टेस्ट घेतली तरी तुम्हाला 299 प्लस GST मध्ये अवेलेबल आहे. पण मी तुम्हाला सजेस्ट करेल इथे तुम्ही पैसे देण्यापेक्षा बॅच घेऊन टाका, बॅचचा फायदा होईल तुम्हाला. तुमचे मार्क वाढत असेल तर नक्की बॅच घ्या आणि टेस्ट सिरीज फ्री मधल्या टेस्ट सिरीज त्या पण तुम्ही सोडवत चला. आणि हे पुस्तक कृष्णा पाटील सरांचं अवेलेबल झालं आहे, तुम्ही आपल्या ॲपवरून परचेस करू शकता. 40% ऑफमध्ये हे पुस्तक पण तुम्ही आजच परचेस करू शकता फक्त 417 रुपयामध्ये. सो याबद्दल अजून काही शंका असेल तर आमच्या हेल्पलाईन नंबरला कॉल करा 88 88 25 61 17. आणि तुम्हाला जर बॅच किंवा संदर्भात काही मार्गदर्शन घ्यायचं असेल, बॅचेस घ्यायचे असेल तर ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. अजून तुमच्या मनात काही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. तुर्तास थांबतो, धन्यवाद.